Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
परतूर आणि मंठा तालुक्यातील विविध समस्यांच्या निराकरणाकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन. परतूर आणि मंठा तालुक्यातील प्रशासन पक्षपातीपणाने वागत असून सर्व शासकीय कार्यक्रम प्रशासन आणि भारतीय जनता पक्ष पद्धतीने घेतले जात आहेत, जे की चुकीचे आणि शासकीय सेवेच्या विरोधात काम आहे. कर्मचारी आणि अधिकारी या दोन्ही तालुक्यात भाजपाला मदत होईल अशा पद्धतीने कामकाज करत असल्याचे दिसून येते. हे अयोग्य आहे. त्यामुळे यावर तात्काळ प्रतिबंध करून दोषी अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी. सर्व कार्यक्रमातील मंच एका बाजूला भाजपा पदाधिकारी आणि एका बाजूला अधिकारी अशा प्रकारचे दृश्य 8 दिवसात एकदा जरी जनता पाहत आहे. तसेच परतूर आणि मंठा तालुक्यातील जनतेचे प्रश्न आहेत ते त्वरित सोडवावेत. खालील बाबी शासन व प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी दिनांक 11/8/2025 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक दिवस धरणे आंदोलन आपल्या कार्यालयासमोर आयोजित केले आहे. आपण व्यक्तिशः लक्ष घालून हे प्रश्न सोडवावेत अशी मागणी केली आहे. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, परतूर.
वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत परतूर तालुक्यात SDM ऑफिसला. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रसाद थोरात सर यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. थोरात सर.
आज वंचित बहुजन आघाडी परतूर मंठा आणि नेर शिवली विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये जे काही प्रलंबित समस्या आहेत, प्रश्न आहेत, त्याच्या संदर्भात धरणे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलं होतं. आणि त्या अनुषंगानं तालुक्यातले जे काही प्रश्न आहेत, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शासनानं निवडणुकीमध्ये मोठमोठ्या घोषणा केल्या आणि त्याच्याकडे पाहायलाही तयार नाही. शेतकऱ्यांची बिकट अवस्था आहे. या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचं आमचं शासनाला आव्हान आहे की बाबा आपण दिलेला जो काही शब्द आहे तो पूर्ण केला पाहिजे. दुसरा विषय जो आहे की या मतदारसंघामध्ये जे काही अधिकारी आहेत ते अधिकारी एखाद्या पक्षाचे पदाधिकारी असल्यासारखे त्या ठिकाणी वागतात.
ट्रूकॉलर द्वारा लखन चौहान दिल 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 से तुमची कॉल की पहचान की गई.
या ठिकाणी त्यांना जे शासकीय संकेत आहेत त्या शासकीय संकेताशी काही देणं घेणं नाही आणि म्हणून इथलच्या आमदाराला खुश करायचं आणि बाकी जनतेला त्या ठिकाणी रगडायचं अशा प्रकारचं धोरण इथलच्या अधिकाऱ्यांचं आहे. सत्तेत प्रशासनाचं जे काही राजनीतीकरण झालंय त्याच्यावरही आम्ही कलेक्टरना, उपविभागीय अधिकाऱ्यांना अशा प्रकारचे आवाहन केले की हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शासकीय संकेताप्रमाणे अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. या असं अनेक ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे. 2025मध्ये परतूर पंचायत समितीनं त्या ठिकाणी केवळ 3 गावांना महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गतच्या विहिरींना मान्यता दिल्या आणि बाकीचे गावं त्या ठिकाणी तसेच वंचित ठेवले. याची चौकशी झाली पाहिजे आणि सरसकट राजकीय हस्तक्षेप न होता त्याचं आवंटन ठरवून प्रत्येक गावाला त्या ठिकाणी या विहिरींच्या मान्यता दिल्या गेल्या पाहिजेत. जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीच्या बाबतीतले पंचनामे त्या ठिकाणी केले पाहिजेत. परतूर आणि मंठा तालुक्यात शिक्षण विभागात ज्याच्या काही चुकीच्या नेमणुका झाल्या आहेत, गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, त्या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी करण्यात याव्यात. शेत रस्त्याच्या ज्या काही तक्रारी आहेत 5-5 वर्षापासून प्रलंबित आहेत आणि त्याचा कुठेतरी एक सिरियल नंबर क्रम लावला गेला पाहिजे. तिथं राजकीय हस्तक्षेप आणि आर्थिक व्यवहार याच्या माध्यमातून <clears throat> ते विषय त्या ठिकाणी हाताळल्या जातात आणि म्हणून उपविभागीय अधिकाऱ्यांना आमची त्या त्या पद्धतीनं त्याचा क्रम ठरवून ते प्रश्नाचा निपटारा व्हावा अशा प्रकारची सूचना किंवा अशा प्रकारची मागणी आमची त्या ठिकाणी आहे. मोफत रेतीचा जो काही विषय होता घरकुल धारकांना, तो शो केला, आपला कार्यक्रम केला आणि प्रसिद्धीपुरता कार्यक्रम झाला आणि नंतर ते लोक लाभार्थी तसेच वंचित आहेत. तर सप्टेंबर नंतर त्या लाभार्थ्यांना रेतीचा पुरवठा करण्याचे निश्चितपणानं आम्ही नियोजन करू अशा प्रकारचं आश्वासन, अशा प्रकारचा शब्द त्यांनी आज त्या ठिकाणी दिलेला आहे. मंठा मंडळासह परतूर तालुक्यातले काही मंडळ जे आहेत गेल्या वर्षी अतिवृष्टीमुळं त्यांना ते जे काही अनुदान मिळालं नव्हतं ते वंचित राहिले, त्यांचाही समावेश त्याच्यामध्ये होण्याच्या दृष्टिकोनातून प्रस्ताव या कार्यालयातून जावा अशा प्रकारची मागणी होती. त्याच्या बाबतीत निश्चितपणानं सकारात्मक कार्यवाही करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी दिलं. परतूर शहरात शिओ नसल्या कारणानं अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. गुंठेवारीसारखा प्रश्न जेणेकरून व्यवहारच 5-10 वर्षापासून त्या ठिकाणी बंद आहे, तर गुंठेवारीचा प्रश्न, तिथल्या स्वच्छतेचा प्रश्न, घरकुलाचे प्रश्न शहरातले प्रलंबित असल्या कारणानं त्याच्या बाबतीतही प्रशासनानं त्या ठिकाणी लक्ष देऊन त्याचा निपटारा झाला पाहिजे. वॉटर ग्रीड सारखी योजना 10 वर्षापासून आपण ऐकतो, कोणाचे केस जातील, कोणाचे त्या ठिकाणी कपडे खराब होतील, कोणाचे डोळे जातील, परंतु अशा अनेक गावं त्या ठिकाणी प्रलंबित आहेत की जिथं अद्यापही पाणी पुरवठा नाही. आणि पाऊस बरा पडला यावर्षी म्हणून ठीक आहे, जर टंचाईसारखी परिस्थिती असली असती तर टंचाईतूनही त्याला निधी देता येणार नाही, कारण वॉटर ग्रीडमध्ये त्या गावांचा समावेश झाला असल्या कारणानं. तर जे गावं त्या ठिकाणी प्रलंबित आहेत त्या गावांना त्या ठिकाणी त्यांचे कामं त्या ठिकाणी पूर्ण केले पाहिजेत अशा प्रकारची आमची त्या मागणी आहे. आष्टी शहरातल्या 3.54 कोटी रुपयाचा जी पाणी पुरवठ्याची योजना आहे तिचा प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे, ती कामं झालेलं नाही. 12 किलोमीटर पाईपलाईन झाली असं त्या ठिकाणी कागदावर दाखवतात, प्रत्यक्षात ती कुठंच दिसत नाही. त्याची चौकशी त्या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे. घरकुलच्या लाभार्थ्यांची जी काही तालुक्यात दोन्ही तालुक्यात पिळवणूक चालू आहे, 5,000 10,000 घेतल्याशिवाय त्या ठिकाणी काम बिलच निघत नाही आणि सर्रास टॉप टू बॉटम गावापासून ते तालुक्यापर्यंत ही साखळी ठरलेली आहे आणि अधिकारी लोक सर्रास त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, डोळे झाकतात. तर त्याच्यावरही निश्चितपणानं हा भ्रष्टाचार बंद व्हावा अशा प्रकारची आमची मागणी त्या ठिकाणी आहे. गायरान जमिनी ज्यांच्या ताब्यात आहे त्यांचा 7/12ची नोंद त्याच्यावर घेण्याबाबतची मागणी आहे.
बॅक इकडे बॅक.
तर त्याच्यात एक पॉझिटिव्हली त्यांनी एक सूचना आम्हाला आज केली की 2011च्या पूर्वीचे जे काही रहिवासी उद्देशाकरिता ज्यांच्याकडं हे अतिक्रमण आहेत त्या अतिक्रमणांना आम्ही रेग्युलाइज करणार आहे, त्याचे प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना त्यांनी आम्हाला आज त्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
MREGS मधले जे काही रस्ते आहेत त्याच्या खडीकरणाचाही विषय आहे, तोही शासनापर्यंत मांडण्याचं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलंय. सृष्टी कोकाटे हदगाव शंकरपुरी येथील दलित स्मशान सकारात्मक कार्यवाही करतील. जर झाली नाही तर नाईलाजानं पुढच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीला याच्यापेक्षा उग्र अशा प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी उभारावं लागेल. हे या निमित्तानं या ठिकाणी मांडतो, जनतेला आवाहन करतो. निश्चितपणानं पुढच्या काळात वंचित बहुजन आघाडी शासनाचे
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, सिंचन विहिरींना मान्यता, सिंचन विहिरींना मान्यता.
वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा कार्यकारी अध्यक्ष यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम आपलं नाव काय सर?
मी परमेश्वर खरात, जिल्हा कार्याध्यक्ष, जालना पूर्व, वंचित बहुजन आघाडी. आत्ताच सरांच्या माध्यमातून आम्ही या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केलेलं आहे आणि हे आजच नाही तर याच्यापूर्वी आम्ही आंदोलन करत होतो आणि सातत्याने करत राहू. बहुजन हिताय बहुजन सुखाय, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये कोण्याही समाजावर अन्याय होत असेल तिथं वंचित बहुजन आघाडी धावून गेल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं उपविभागीय अधिकारी साहेबांना दिलेल्या निवेदनामध्ये जे काही मागण्या केलेल्या आहेत आम्ही त्या मागण्या पूर्ण न झाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये रस्ता अधिकारी रोको आंदोलन करू आणि अधिकाऱ्याला जबाब विचारू. कारण अधिकारी हा कुणाचा रखेल नसला पाहिजे. अधिकारी हा शासनाचा अधिकारी आहे, जनतेचा नोकर आहे. त्या जनतेच्या नोकरासाठी अधिकाऱ्याने अधिकाऱ्याची बाजू सक्षम ठेवून उपेक्षित समाजाला न्याय द्यायची भावना ठेवली पाहिजे. कोण्या एका आमदाराच्या सांगण्यावर न करता, कुठल्या एखाद्या प्रस्थापित माणसाच्या सांगण्यावर न करता सर्वसामान्य माणसाला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा अधिकार दिला, त्या संविधानाचा अधिकार सर्वसामान्य माणसाला मिळाला पाहिजे. तो हिरावून घेण्याचा प्रयत्न कोणी केलास वंचित बहुजन आघाडी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.